जय हिंद, जय महाराष्ट्र. बघू शकता तुम्ही, आता खोल पाण्यात आले आम्ही. आता ही आमची काल नदी आहे, उल्हास नदीला जॉईंट होती ही नदी. बोललं तर तिकडे जाम लांबपर्यंत आहे. आता वाल घेतले. वाल म्हणजे कसली आता बोललं तर पाल्यांची, पालं मासं, समुद्रांचं पालं सगळ्यात जास्ती म्हणजे मीठ काय सगळ्यात जास्ती म्हणजे प्रोटीन असतं त्या पाल्यामध्ये. ते वर्षांशी एकदा आमच्या काल नदीमध्ये येतात पावसाळ्यान, ते पकडायला आले आज आम्ही. तर बघू शकता, दर्शन आहे आमच्याबरोबर आज. दर्शनची होडी आहे, दर्शनाचं जाल आहे. आता बघू काय भेटतं का. बरीचशी जाणार बघा, काल जाम लागल्या, तर आज आम्ही आल्या दर्शन आणि मी. आता बघू काही लागतं का. लागलं तर बरंच दाखवू, पण जास्त प्रोटीन असतं, भारी लागतं खायला, एक नंबर लागतं. काटा जाम असताना पण भारी लागतं. वर्षांशी एकदा ह्यो पाला मासा येतं. आणि जिथून सोड तिथून आम्ही इथून होडी घेतलेली आणि आता तिकडे झाले. आता विषय गंभीर आहे. आता थोडा झाले 15 मिनिटं झाला, म्हणजे आम्ही त्या ब्रिज दिसत ना तिकडं, तिकडून टाकलेली वाल. आता इथपर्यंत घेतत घेतत आणले पाण्याने. आता पाणी कुठपर्यंत लोटत नाही तर बघू तिथपर्यंत. नंतर मग तिकडं जी बोट दिसतं ना तिकडं उचलू आपण. वाल उचलायला घेतले, बघू मासा लागतं का नाही. लगवाय चान्स आहे ती, लागला तर लागला, नाही तर नाही. आता मग उचलायला घेतली वाल, बघू आता काय होतं. आता सध्या पाला तर नाही भेटला. बघा, एवढा लांबच्या खेचत आणली एवढी. ही आमची नदी. आता तिकडे होतो आम्ही पहिले, दाखवले तिकडे होतो, आता इकडं आल्या या साईडला थोडा कल्याणच्या इकडं. हे बघा, जाल उचलला, एक पण मासा लागला. कधी कधी असं होतं की मासा लागत नाही, नंतर बोलता मच्छी महाग झाले. एवढा खेचत खेचत आणायला लागतं. बघा, अशी एक माशी आहे फक्त. कसं आहे, थोडा नाही भेटला तर थांबत नाही, घेऊ आता परत परत आता उद्या. आता होडी बांधली, आता आता झालो आम्ही जाताना. काय काय बघा, असं हातडू गेलतो, ओली आली पण ही चपली, पाण्याची बॉटल, डब्बा, रेनकोट हे सगळं घेऊन गेलतो. तर चला जाता, पुढच्या वेळेला भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.